नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, लवकरच नागपंचमीचा सण येणार आहे आणि नागपंचमीचा सण म्हटले की आपल्याला यनगार ज्वारी लागते, कारण नागपंचमीला नैवेद्य म्हणून आपण ज्वारीच्या लाह्या दाखवत असतो आणि म्हणूनच तुमच्यासमोर आता लाह्याच्या ज्वारी घेतलेल्या आहेत आणि हे अत्यंत दुर्मिळ आहे, फारसं कुठं बघायला मिळत नाही आणि याच्या लाह्या तर तुम्हाला वर्षातनं एकदाच असंच नागपंचमीला मिळत असते आणि म्हणूनच मंडळी आणि नागपंचमीसाठी आपण खास ऑफर काढलोय, त्या ऑफरमध्ये ही तुम्हाला ज्वारी मोफत मिळणार आहे. तर ते ऑफर कसे आहे आता तुम्हाला कारभारीण सांगेलच बघा.
हो, आणि इकडे घेतलेले आपण मस्त झणझणीत आहे ना कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि इकडे स्वादिष्ट काळा मसाला घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकताय एक एक किलोचं हे पाकिट आहे. तुम्ही हे कांदा लसूण मसाला आणि किंवा हे काळा मसाला दोन्हीतले एक घेतलं तरी पण चालेल. आणि एका किलोवरती आपण घेत देणार आहे पाव किलो यनगार ज्वारी तुम्हाला मोफत मिळणार आहे.
आणि मंडळी, ह्या पाव किलो जो लाह्या किती तयार होतील तर चांगलं पाठीवर होते बघा, त्यामुळं नैवेद्य दाखवून घरच्या सगळ्यांना लाह्या ह्या खाता येतील. बाजारामध्ये तुम्हाला पॉपकॉर्न मिळतील पण ज्वारीच्या लाह्या मात्र मिळणं दुर्मिळ आहे बघा. त्यामुळं या दोन्हीपैकी एक किलोचं कोणताही मसाला घ्यायचं, खरेदी करायचं, त्याच्यावरती हे बिलकुल मोफत तुम्हाला मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे
हे कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला आपल्या दररोजच्या भाजीसाठी पण हे चालतोय, मस्त झणझणीत पण येणार, रंग पण येणार आणि खायला पण स्वादिष्ट लागणार. असं आपलं हे दोन्ही कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला आहे. तुम्हाला रोज हे भाजीमध्ये पण चव मिळणार आणि आपल्याला नागपंचमीसाठी आपल्याला लाया पण मिळणार.
हा ह्या मसाल्यावरती हे मोफत मिळवा आणि मोफतच घरपोच तुम्हाला येणार आहे. त्यामुळं आता आपण बघूयात रेसिपी. पांढरं शुभ्र दिसणाऱ्या या ज्वारीपासून मस्तपैकी फुललेलं लाह्या आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे.
हा, आणि काही जणांना माहित पण नसते यनगार ज्वारी कसं असते. तर यनगार ज्वारी असते, आपण रोज वगैरे भाकरी बनवतो तसं त्यावेळी आपण ज्वारी आणतो, ते जरा मोठं असते आणि त्याला कलर थोडंसं डीम असते. म्हणजे हे बघू शकता यनगार ज्वारी आहे, पूर्ण असं पांढरं शुभ्र आहे आणि थोडंसं बारीक आहे.
हम्म
त्यामुळं आपण म्हणजे घेताना तुम्ही बाहेर घेतलं तरी पण कुठे घेतलं तरी त्यावेळी आपल्याला हे यनगार ज्वारी असं आपण हे ओळखूनच घ्यायचं.
या ज्वारीमध्ये मंडळी फायबरचं प्रमाण जास्त असतंय, शरीराला एकदम हितकारक गुणकारक असे हे आहे. त्यानंतर काही मंडळी डाएट करण्यासाठी सुद्धा म्हणजे वजन कमी करण्यासाठी अशा ज्वारीचा, अशा यनगार ज्वारीचा लाह्याचा उपयोग करत असतात. त्यामुळे आवर्जून हे अशा पद्धतीची ज्वारी आपण आवर्जून खाल्लं पाहिजे. आणि आता हे बघूया त्याची लाह्या तयार कसे होतात या ज्वारीपासून. कारभार कसं म्हणतेस?
हो चालते की लगेच सुरुवात करूया.
हा, आणि येणाऱ्या नागपंचमीसाठी तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून शुभेच्छा असणार.
तर आता बनवणार आहोत आपण लाया. तर लायासाठी आहे ना आपण इकडं एक प्लेट घेतलेली आणि वाटी घेतलेली आहे. वाटीने ना आपल्याला इथं दोन वाटी मी ज्वारी घेणार आहे. एक वाटी घेतलं तरी पण बास होईल.
हे बघा आता इकडे मी दोन वाटी हे यनगार ज्वारी घेतलेले आहे. बघा आता आपण इकडे ज्वारी घेतलेली आहे. आता आपल्याला ज्वारी आहे ना हे चांगलं असं आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे ज्वारी घालायचं आहे. त्यासाठी आपण तिकडे पाणी ठेवलेले आहे चांगलं असं उकळायला. तर आता आपण पाणी उकळलंय का बघूया. बघा आता आपण आहे ना पाणी उकळलंय का बघूया. झाकण काढते, बघू शकताय मस्त पाणी सुद्धा आहे ना उकळत आहे. तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे यनगार ज्वारी, सगळं घालायचं. आणि बघा पूर्ण असं चाळणीचं आहे ना असं सगळं हलवून घ्यायचं. बघा आता सगळं आपण आहे ना हे ढवळून घेतलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना हे जास्त वेळ ठेवायचं नाही, आपल्याला आहे ना आता हे खाली काढून घ्यायचं आहे. आणि खाली काढून घेऊन आहे ना आपण एक दोनच मिनिटं आपण ह्याच्यावरती झाकण लावूया आणि काढूया. हे बघा आता एक दोन मिनिटं झालेले आहे. आता आपण हे झाकण काढूया. तर आता आपल्याला आहे ना हे उकळत्या पाण्यामधलं आपल्याला सगळं हे काढून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा मी चाळणी घेतलेली आहे, खाली एक पातेलं घेतलेले आहे, त्याच्यावरती आपल्याला सगळं असे नितळून घ्यायचं आहे. म्हणजे वरती सगळं ज्वारी ज्वारी राहतात आणि सगळं पाणी आहे ना खाली जातोय. आणि पूर्ण असं आपल्याला ह्यातलं पाणी आहे ना सगळं नितळून घ्यायचं आहे. हे बघू शकता पूर्ण तर नितळून घेतलेले आहे. बघा आता आपल्याला आहे ना एका सुती कापड्यावरती आपल्याला चांगलं असं आहे ना परत आपल्याला हे म्हणजे पा कापड्यावरती घालून आहे ना पूर्ण असं वाळवून घ्यायचं आहे. म्हणजे उन्हात वगैरे वाळवायचं नाही, घरातच आहे ना आपल्याला कपड्यावरती घालून हे वाळवून घ्यायचं आहे. आणि एक अर्धा तास ते एक तासभर आहे ना हे वाळवून घेऊया. हे बघा आता आपण इकडे कापड हातरलेले आहे. आता आपल्याला चांगलंच आहे ना ज्वारी सगळीकडे घालूया. पूर्ण आपण पाणी निथळून तर घेतलेलेच आहे. असं सगळं घालायचं आपल्याला ज्वारी आणि सगळीकडे असं आपण पसरून देऊया. आणि चांगलं असं आपल्याला घरातच आहे ना आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. म्हणजे उन्हात वगैरे घालायचं नाही, उन्हात घातली की ते परत आहे ना कडक होतात, त्यामुळे आपल्याला असं घरात सावलीतच आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला शहरात वगैरे ना तुम्ही पंखा सुद्धा चालू करून ठेवू शकताय, पंख्याच्या खाली सुद्धा तुम्ही वाळवून घेऊ शकताय. तर आता आपण आहे ना एक तासभर हे चांगलं असं वाळवून घेऊया. हे बघा आता तास दीड तास झालेले आहे. बघा आता चांगलं असं आहे ना ज्वारी वाळलेली आहे. आणि इकडे आपण शेगडीवरती कढई सुद्धा ठेवलेलीच आहे. तर आता आपण कढईमध्ये ना थोडंसं आपण ज्वारी घालूया. कढई सुद्धा गरम झालेलीच आहे, थोडंसं घालते मी, जास्त पण नाही घालत. आणि चांगलं असं आपल्याला ज्वारी आहे ना असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळी बाजूने ना ज्वारी भाजला जातो. म्हणजे काय ते असंच आपण ठेवले की एका साईडने भाजला जातो आणि एका साईड कच्चे राहते, त्यामुळे असं आपल्याला ज्वारी घातले की सतत आपल्याला असं हलवत राहायचं, म्हणजे सगळी बाजूने ना ज्वारी भाजून चांगलं असं लाया फुलला जातोय.
हे बघा, आणि तुम्हाला जास्तच असं गरम वाटत असेल तर एक चमचा घ्यायचा आणि असं कापड आहे ना हलवायचं, म्हणजे हाताला पण जास्त गरम लागणार नाही आणि चांगलंसं लाया पण उठणार. बघा कसा आवाज आलाय लायाचा, बघा कसं दिसतंय बघा. असं आपण कापड काढले की सगळं खालीच लाया, त्यामुळं असं वरती आपल्याला कापड घालायचंच, म्हणजे असं सल सतत आहे ना हलवत राहायचं, म्हणजे एक एकसारखंच आहे ना सगळं लाया उडतात, एक सुद्धा ज्वारी मागं राहत नाही. आता आवाज बंद झाले की मगच आपल्याला हे काढून घ्यायचं. हे बघा आता आवाज बंद झालेले आहे, म्हणजे सगळं आपलं लाया तयार आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. इकडं परातमध्ये मोठं भांडं घेतलेले आहे. आपण ज्वारी किती घेतलं होतं आणि आपली लाया किती तयार झालेले आहे बघू शकताय. तर आता आपण परत थोडंसं आपण ह्यामध्ये घालूया ज्वारी. असं थोडं थोडं घालूनच आहे ना आपल्याला चांगलं असं सगळं लाया आहे ना उठवून घ्यायचं आहे. मस्त असं पांढरं शुभ्र आहे ना लाया तयार होतात आणि एक सुद्धा ही ज्वारी आहे ना मागं राहत नाही, सगळं फुलला जातोय. त्यामुळे ना आपण पाणी म्हणजे पाण्यात वगैरे आपण उकडून घेताना आहे ना चांगलं असं थोडंसं म्हणजे जास्त वेळ पण उकडून घ्यायचं नाही, एक दोन मिनिटात म्हणजे काढून आहे ना आपल्याला चांगलं असं घरामध्येच वाळवून आपल्याला असं लाया हे उठवायचं आहे. नागपंचमीसाठी आपण नैवेद्य म्हणून आहे ना हे लाया दाखवत असतोय. आणि असं आपण केलं ना लहान मुलं सुद्धा आवडीनं खातात, त्यांना वाटतंय आपण पॉपकॉर्न वगैरे विकत आणतो ना तसंच दिसतंय आणि खायला पण मस्त लागतो. हे बघा कसा आवाज येतोय, हे बघा आवाज आता बंद झालेले आहे, बघू शकताय मस्त आपली लाया दिसतोय. तर हे काढून घेऊया. हे बघा मस्त असं चुरमुरासारखं पांढरं शुभ्र दिसतंय. तर परत असंच आपल्याला थोडं थोडं ज्वारी घालून आपल्याला सगळं लाया हे उठवून घ्यायचं आहे.
तर मंडळी दोन वाटी यनगार ज्वारीपासून चांगलं परात बरं का नाही हे लाया उठलेल्या आहेत, मस्त दिसायला पण का नाही छान दिसतात, छान फुललेले आहेत आणि एकदम पांढरं शुभ्र असे हे लाया तयार झालेले आहेत बघा. खास नागपंचमीसाठी जरी असलं तरी सुद्धा हे आपल्याला खाण्यासाठी मात्र एकदम गुणकारी आहेत आणि असं हे यनगार ज्वारीपासून लाह्या बनवल्या जातात बघा. तर तुम्हाला तर आज रेसिपी कळलीच असेल, यनगार ज्वारीबद्दल सुद्धा समजलं असेल, ऑफर काय आहे नागपंचमी निमित्त ते सुद्धा समजलं असेल. आणि हे ज्वारी घ्या, अशा पद्धतीने बनवा आणि सण साजरा करा. चला मंडळी, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. यनगार ज्वारीबद्दल अजून जरी तुम्हाला काय माहिती असेल तर नक्की आम्हाला सांगा. चला आता थांबतो इथंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.